राज्यातील शेतकऱ्यांना शेतीतून पुरेसं उत्पन्न मिळत नाही, तर दुसरीकडे शेतीमालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी कुटुंबियांची आर्थिक स्थिती तशी कमकुवतच होत चालली आहे. दुसरीकडे शेतकरी कुटुंबातील शेतकरी मुले आणि मुलीही उच्च शिक्षित होत असल्यानं अपेक्षेप्रमाणे स्थळ मिळत नसल्यानंही लग्न रखडल्याचं समोर आलंय. जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी आणि विठ्ठल शेवाळे यांनी अहमदनगर जिल्ह्यातील पंचेचाळीस गावांमध्ये सर्वे केला असता तीन हजारांच्या वर मुलांची लग्न रखडल्याचं समोर आलंय.
विषय असा आहे की खेड्यामधल्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न रखडलेली आहेत आणि त्यांचं लग्नाचं वय उलटून सुद्धा त्यांना सहजासहजी मुली मिळत नाहीत. पालक हैराण झालेले आहेत, त्यांचे मुलंसुद्धा निराश झालेले आहेत आणि असा वैफल्यग्रस्त समाज जर खेड्यामध्ये वाढायला लागला तर सामाजिक स्वास्थ्य हे बिघडून जाईल आणि भविष्यामध्ये जे आपल्या कल्पनेमध्ये नाही अशा प्रकारचे अनर्थ होऊ शकतात, या दृष्टिकोनातून आम्ही हा सर्वे केलेला आहे.
काय सर्वे आहे, काय निदर्शन आहे?
सर्वे असा केला आम्ही की प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही त्या गावामध्ये पंचवीसच्या पुढं ज्यांची वय गेलेली आहेत अशी किती मुलं लग्नाची राहिलेली आहेत, तीसच्या पुढं ज्यांचं वय गेलेलं आहे अशी किती मुलं लग्नाची राहिलेली आहेत, असं त्या गावामधला एकूण तिथल्या प्रमुख लोकांना, तिथल्या जाणकारांना विचारून त्याची आकडेवारी गोळा केली आणि अशा संगमनेर तालुक्यातल्या वीस आणि अकोले तालुक्यातल्या पंचवीस गावांचं सर्वेक्षण आम्ही केलेलं आहे.
काय पुढचं काय धक्कादायक माहिती काय आली तुमच्या?
धक्कादायक माहिती अशी आली याच्यामध्ये की शेतकरी कुटुंबामध्ये जी मुलं लग्नाची आहेत त्यांना शेतकरी कुटुंबातलीच मुलीचे वडील किंवा त्यांचे पालक हे आपल्या मुली द्यायला तयार नाहीत. हे एक धक्कादायक वास्तव आहे. नंबर दोन, ज्या मुली आहेत त्या अकरावी बारावीपर्यंत कमीत कमी शिकल्यामुळं जवळपास ज्युनियर कॉलेज आहेत तिथं त्या बारावीपर्यंत गेलेल्या आहेत, त्यामुळं त्यांच्याही अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्याही शेतकरी कुटुंबामध्ये आपलं जीवन पुढचं भावी आयुष्य कंठायला तयार नाही आहेत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट की या मुलांमध्ये व्यसनाधीनतेचा प्रमाण वाढायला लागलेलं आहे. जरी दारू मिळत नसली तरी काही चोरून किंवा अन्य मार्गानं तिथं दारू आणली जाते, काही हितसंबंधी लोक त्याच्यामध्ये भागीदारी करतात, काही धंदेवाईक लोक येतात आणि हे जे भयान वास्तव आहे व्यसनाधीनतेचं हे सुद्धा वाढत चाललेलं आहे.
आपण आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या शेतकरी समाज म्हटलं तर त्याच्यासाठी काय काय उपाययोजना?
तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं की तो जो मुलगा आहे ग्रामीण भागातला त्याला तिथं रोजगार मिळाला पाहिजे. शेतीमध्ये जर तो असेल तर शेतीला बाजारभाव मिळाले पाहिजे. शेतीला बाजारभाव मिळाले आणि ती नफ्यात जर आली तर ही मुलं तिथंच राहतील आणि चार पैसे मिळाले की त्यांची लग्नसुद्धा होऊ शकतात. म्हणून स्वामीनाथन आयोग हा याच्यावरचा अंतिम उपाय आहे आणि महत्त्वाचा उपाय आहे. त्याच्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. सरकारनं सुद्धा त्या दृष्टीनं आपली पावलं उचलली पाहिजेत आणि सरकारनं ही गोष्ट ध्यानात घ्यायला घ्यायला पाहिजे की जर समाजाचं स्वास्थ्य यापुढं हे व्यवस्थित राहायला हवं असेल तर या प्रश्नाकडं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे.
आपल्या मुलीचा विवाह शेतकरी तरुणाशी करायचा नाही अशी मानसिकता आईवडिलांची आणि मुलांचीही झाली आहे. मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढत असल्यानं मुली शहरातील नोकरदार तरुणांना विवाहासाठी प्राधान्य देत असल्याचं सर्वेक्षणातून दिसून आलंय. याविषयी युवक शेतकरी अभिजित बेंद्रे यांनी अधिक सांगितलंय.
संगमनेर अकोलेमध्ये आम्हा शेतकरी मुलांना मुली मिळत नाही हा जो सर्वे झाला त्यात असं समजलं की साडेतीन हजार मुलं आणि मुल मुलांना मुली मिळत नाही आहे. आम्ही शेतकरी मुलं आहोत, आम्हाला मुली मिळत नाही आहे. मुलींचे वडील शेतकरी मुलात किंवा शेतकरी कुटुंबात मुलगी द्यायला घाबरतायत. याचं कारण मला असं वाटतं की आम्हाला शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा हमी भाव नाही आहे. आम्ही शेती केल्यानंतर त्यातलं शाश्वत असं कुठलंही उत्पन्न नाही आहे का ज्यातनं त्या उत्पन्नातनं प्रत्येक म्हणजे मुलीच्या वडिलांना एक हे मनात हे असेल की आपल्या मुलीचा संसार अतिशय व्यवस्थित चालेल. हे शाश्वत उत्पन्न नसल्यामुळे युवकांच्या युवकांना शेतीमध्ये निराशा मिळत आहे, त्यातून युवक आत्महत्या करत आहेत. आमच्यासारखे मी त्या युवकांच्या आत्महत्या होत आहेत, त्यामुळे त्या मुलीचा संसार उजाडू नये हे नाही म्हणून अनेक मुलींचे शेतकरी मुलींचे वडील त्यांच्या मुलींचे लग्न शेतकरी आम्हा शेतकरी मुलांसोबत करत नाही आहेत.
आता तुम्ही मुलगी पाहायला गेलेले होते, नेमकी मुलीच्या घरचे तुम्हाला काय सांगतात? बोला ना.
आम मी मुलीच्या घरी मुलगी बघायला गेलेला असताना मला असं समजलं की शेती किती आहे, त्याचं शाश्वत उत्पन्न नको त्या प्रश्न म्हणजे माझ्या <clears throat> माझ्यामध्ये काय करण्याची इच्छा आहेत, माझे जे प्रबळ गुण आहेत, मी ज्या गोष्टींवर शेतीतनं उत्पन्न करू शकतो किंवा मी तिला कसं सांभाळेल, या या सर्व गोष्टी बाजूला ठेवून मुलीच्या वडील फक्त शेती किती, उत्पन्न किती, नको त्या गोष्टींवर भर देत आहेत. मी तिचा सांभाळ व्यवस्थित करू शकतो, करू शकत नाही, या महत्त्वाच्या गोष्टींकडे त्यांचं काही एक <clears throat> कल नाहीये. त्यांना फक्त शेती, उत्पन्न आणि हा आपल्या मुलीला व्यवस्थित सांभाळेल की नाही एवढाच सुरू आहे त्यांच्यावर.
शेतकऱ्याच्या मुलाच्या बापाला क- मुलीच्या बापाला कसा मुलगा हवा?
शेतकरी बापाच्या <clears throat> शेतकरी बापाच्या मुली शेत हम्म. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या आपल्या मुलीबद्दल अशा अपेक्षा आहेत का त्यांना वेल सेटल चांगल्या सरकारी नोकरीचा मुलगा म्हणा किंवा एका कंपनीमध्ये उच्च स्थानावर चांगला उच्च शिक्षित असा मुलगा हवा, ज्याला महिन्याचं किंवा वर्षाचं मानधन हे नेहमी फिक्स आहे, का जो जेणेकरून आपल्या मुलीला व्यवस्थित सांभाळू शकेल, सर्व ऐशोआरामाच्या गोष्टी पुरवू शकेल, ती असा आजकाल आजकालच्या ग्रामीण भागातील शेतकरी मुलींच्या वडिलांची इच्छा आहे.
त्यामुळे अनेक तरुण सिन्नर, चाकण येथील कारखान्यामध्ये विवाह जमेपर्यंत नोकरी मिळवायची धडपड करीत आहेत. विवाह रखडल्यानं या तरुणांना नैराश्य येत असून ते व्यसनाधीन होत असल्याचंही या सर्वेतून दिसून आलंय. सततचा दुष्काळ, शेतीमालाला चांगला दर मिळत नाही, उत्पन्न कमी यातूनही भीषण सामाजिक परिस्थिती निर्माण झाली असून केवळ कर्जमाफीसारख्या उपायांनी ती बदलणार नाही असा या संस्थेचा निष्कर्ष निघालाय. सर्वेक्षणातील या गावांमध्ये पंचवीस ते तीस वयोगटातील दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव तर एकतीस ते चाळीस वयोगटातील सातशे चौऱ्याहत्तर तरुणांचे विवाह रखडलेले आहेत. एम बी ए झालेले चार तरुण शेती करीत असल्यानं विवाह रखडलेत. तिशी उलटलेल्या तरुणांनी तर विवाहाची आशाच सोडून दिली आहे. काही गावांमध्ये विवाह रखडलेले दोनशे पन्नास ते तीनशे तरुण आहेत. केवळ अल्पभूधारकच नाही तर दहा एकर जमीन असलेल्या कुटुंबांमध्येही विवाह रखडल्याचं चित्र या सर्वेक्षणातून पुढे आलंय. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.